यानंतर ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुभाषजी वारे यांना मी विनंती करतो की त्यांनी अध्यक्षीय समारोप करावा.
मित्र, हे जे वर्षभर सगळं अभियान झालं त्या अभियानाच्या अनुषंगाने हा समारोप कार्यक्रम होतोय आणि याच्यामध्ये पुढं जात असताना आपल्याला काय करायला हवं याची थोडक्यात मी बोलण्याचा प्रयत्न करणार. आणि माझं झाल्यानंतर राष्ट्रसेवा दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे आज इथे असणं अपेक्षित होतं त्यांनी त्यांचं जे छोटंसं मनोगत लिहून पाठवलेलं ते ऑडिओ पण आहे त्याचा, तुम्हाला मी ऐकवण्याचा प्रयत्न करेल नंतर. विचारपीठावरती आदरणीय मेधाताई आहेत, योगेंद्र यादवजी आहेत, राजन भाई आहेत आणि आपण सर्वजण. 2 दिवसांचा हे संमेलनाचा संयोजकपद माझ्याकडे सगळ्यांनी मिळून दिलं त्यावेळेला मी खरं म्हणजे खूप तणावात होतो. मागच्या काही वर्षामध्ये मी अशा पद्धतीच्या कुठल्याही जबाबदाऱ्या घेण्याचं टाळत असताना अनेक साथींनी ते मला घ्यायला लावलं, परंतु ते ज्या पद्धतीनं आज पार पडले त्याबद्दल जे सगळ्या कमिटी आहेत, म्हणजे स्वतंत्र आभार प्रदर्शन नंतर होणार आहे उपेंद्र टन्नू, परंतु सर्व सहकाऱ्यांनी इतकं काम केलं आणि इतकं मन लावून काम केलं की मला काही कामच शिल्लक ठेवलं नाही. आणि त्याच्यामुळे हे सर्व समित्या, मी कोणाची नावं घेणार नाही, परंतु त्या सगळ्यांना म्हणजे मला तुम्ही संयोजक बनवलं आणि काम ठेवलं नाही याच्याबद्दल मनापासून धन्यवाद मानतो. मित्र, या अभियानाच्या निमित्ताने वर्षभर अनेक संघटनांनी खूप कार्यक्रम केले आणि ते कार्यक्रम खूप नाविन्यपूर्ण आहेत. मी मुद्दाम मराठीत बोलतोय, हिंदीत बोलणं शक्य आहे, पण राजन भाईंनी जो त्या सगळ्याचा अहवाल मांडला आहे त्या सगळ्या संघटनांची मी काही नावं घेणार नाही, त्या सगळ्याचा अहवाल लिखित स्वरूपात नंतर येईलच. परंतु या सगळ्यामध्ये आमच्या सदाशिवभाऊ मगदुमांनी जी साने गुरुजी विचार यात्रा संपूर्ण महाराष्ट्रात काढली होती सामूहिकरित्या, किंवा साने गुरुजी राष्ट्रीय स्मारक ट्रस्टनी कोकणामध्ये जी साने गुरुजी विचार यात्रा काढली सामूहिकरित्या आणि त्याच्यातून जवळपास 20,000 लोकांच्यापर्यंत ते पोहोचलं, किंवा राष्ट्रसेवा दलाच्या पुणे जिल्ह्याच्या टीमनं मागच्या आठवड्यामध्ये पुणे शहरातल्या जवळपास 20 जागावरती ज्या पद्धतीनं प्रेममय जग अशा अर्थाचं पथनाट्य करून हजारो लोकांच्यापर्यंत ते पोहोचले सामूहिकरित्या, तर मला स्वतःला असं वाटतं की आपल्याला इथून पुढे लोकशाही समाजवादी शक्ती जर पुढे न्यायची असेल, मी थोडं वेगळं बोलणार आहे या दोघांच्यापेक्षा. आपने जो रखा लोकतांत्रिक समाजवाद के बारे में, उस लोकतांत्रिक समाजवाद को आगे ले जाने वाली वाहक शक्ति क्या है, और मुझे ऐसा लगता है कि वो वाहक शक्ति ज़्यादा इम्पोर्टेंट है. तो लोकतांत्रिक समाजवाद को आगे ले जाने वाली वाहक शक्ति कौन है, उसे मजबूत अगर बनाना है तो हमें सामूहिक कृति करने वाले लोगों का सराहने की आदत डालनी चाहिए.
समाज में कई सारे ऐसे लोग रहते हैं कि जो बढ़ते रहते हैं, आगे बढ़ते रहते हैं. देखिए, मैं ये क्यों कर रहा हूँ, ये किसी एक व्यक्ति के लिए नहीं है. जिन शोषित समुदाय की बात हम करते हैं, ऐसे शोषित समुदाय से जो कार्यकर्ता आते हैं, वो अकेले के दम पर कुछ कर दिखाना उनके लिए संभव नहीं होता है. अकेले के दम पर कुछ कर दिखाने के लिए जो स्मार्टनेस जरूरी होता है, उसके लिए जो सुविधाएं जरूरी होती है, उसके लिए जो आगे बढ़ने की प्रवृत्ति जरूरी होती है, वो शोषित समुदाय से आने वाले कार्यकर्ताओं के साथ नहीं होती. वो सामुदायिक कृति में ही उनका कर्तृत्व आगे बढ़ता है, सामूहिक कृति में ही वो कुछ कर सकते हैं. तो जो सामूहिक कृतियां है उसे सराहना चाहिए, सामूहिक कृति को आगे ले जाने वाले लोगों के साथ रहना चाहिए, तभी लोकतांत्रिक समाजवाद की वाहक शक्ति बढ़ेगी. दूसरा, मैं सोच रहा था कि आखिर में मेधाताई ने समाजवादी साथी गाती एक आवाजात एक गीत बोला, मुझे अच्छा लगा. ये अगर करना है तो जैन परंपरा में मुझे लगता है कि दिसंबर में ही कहीं मिच्छामी दुक्कड़म जैसी एक परंपरा होती है ना, कि साल भर में मेरे हाथ से अगर कुछ गलत गलतियां हुई होगी तो माफ करो. मुझे ऐसा लगता है कि समाजवादी परिवार में भी हो सकता है कि राष्ट्र सेवा दल के दल दिन के अवसर पर मिच्छामी दुक्कड़म जैसी एक परंपरा हमें शुरू करनी चाहिए. और उस परंपरा में सिर्फ मेरे से अगर कुछ गलतियां हुई तो माफ कर दो, इतना ही नहीं कि पिछले साल भर में हम नहीं बात करते थे कुछ कारणों से, पिछले साल भर में कुछ अनबन हो गई थी हमारे बीच, चलो सेवा दल के दल दिन के निमित्त से भूल जाते हैं सब कुछ, भूल जाते हैं सब कुछ और फिर से बात शुरू करते हैं, फिर से संवाद शुरू करते हैं. संवाद करना होगा हम लोगों का आपसे. जिस तरीके का चैलेंज है हमारे सामने, जिस तरीके का आह्वान है हमारे सामने, जिस तरीके के महाराष्ट्र के विधानसभा में हमारा नाम लेके बात हुई है, वो देखते हुए हमें एक तरफ मिच्छामी दुक्कड़म भी और दूसरी तरफ thanks giving भी, ये करके संवाद की प्रक्रिया हम सब शुरू करेंगे तो लोकतांत्रिक समाजवाद की वाहक शक्ति मजबूत होते आगे बढ़ेगी. हम एक सब मिलके सोचेंगे क्या है वाहक शक्ति लोकतांत्रिक समाजवाद को आगे ले जाने वाली. हमारी पार्टियां तो नहीं रही, वो पार्टियां क्यों नहीं रही वो एक अलग मूल्यमापन का विषय है, वो यहाँ मैं नहीं उस पर बात करूंगा. या फिर उसके बारे में अगर कुछ निर्णय हमें करना भी है तो किसी एक अकेले ने बात करने वाला विषय है ही नहीं, वो किसी एक ग्रुप ने बात करने वाला विषय भी नहीं है. वो उसके बारे में, पार्टी के बारे में अगर कुछ कहना भी है तो वो भी सामूहिक तौर पर विचार मंथन करके कुछ कहा तो उसे मान्यता मिल सकती है. इसलिए पार्टियां नहीं रही, इतना ही मेरा स्टेटमेंट है. हमारे साथ जनसंगठन है और उन जनसंगठनों ने कितना काम किया है देश में, उसका भी एक गौरवशाली इतिहास है. मेधाताई बैठी है, बाबा आढाव कल आए थे, कितने सारे कानून पॉलिटिकल साइंस में पढ़ाया जाता है कि कानून का प्रारूप लोक प्रतिनिधि गृह में रखा जाता है, लेकिन ऐसे कितने सारे कानून जन आंदोलनों की मांग पर बने. तो जन आंदोलन का हथियार तो हमारे पास है. लोकतांत्रिक समाजवाद को आगे आगे ले जाने वाली वो जो प्रेरक शक्ति है जन आंदोलनों की, जनसंगठनों की, वो तो हमारे साथ में है. मुझे ये डर लग रहा है कि पिछले कुछ दिनों में राजनीति की एक गरज या राजनीति की, जिसे मराठी में निकड़ कहते हैं, उसको देखते हुए जिस तरीके की भूमिकाएं हमने ली है, तो पहले हमारी पार्टियां खत्म हो गई, अब शायद हमारे जन आंदोलन भी कमजोर पड़ेंगे. राजनीतिक भूमिका हमें इसके आगे बहुत सोच समझ कर लेनी पड़ेगी. खास करके महाराष्ट्र विधानसभा चुनाव के बाद जो हो रहा है सत्ताधारी और विपक्ष दोनों के बीच में, तो चुनाव के समय भूमिका लेनी पड़ेगी, वो ले लेंगे, लेकिन जन संगठनाएं अपना स्वतंत्र अस्तित्व और अपनी स्वतंत्र भूमिकाएं के साथ आगे बढ़ने की बात करेंगे तो हमारे जनसंगठन बचेंगे, ये मुझे लग रहा है. समय की पाबंदी है मुझ पर, दो तीन मुद्दे सिर्फ रखकर मैं बात समाप्त करूंगा. साने गुरुजी की 150वीं जयंती हम मना रहे हैं और हमारे सामने आज बहुत बड़ा चैलेंज धार्मिक विद्वेष का है. जिस तरीके से धार्मिक विद्वेष फैलाया जा रहा है और जिस तरीके से वो जहर बहुत नीचे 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 स्तर तक फैला है. मैं अभी नए शहर में गया हूँ रहने के लिए और नए शहर में मैंने एक सलून का दुकान ढूंढ लिया और उस दुकान में गया, जो बंदा मेरे पहचान वाला नहीं था, ऐसे ही बात कर रहा था उसके साथ कि पुणे में तो काफ़ी सारे ये बाल काटने वाले कर्मचारी वो नॉर्थ इंडिया से आते हैं, उत्तर भारत से आते हैं, यहाँ अहमदनगर शहर में क्या स्थिति है? तो उसने उसका जो जवाब था, प्लेन जवाब देने की बजाय उसने क्या कहा कि नहीं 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 नहीं, पुणे में तो मजबूरी होगी लोगों की, क्योंकि मैंने बात छेड़ी थी उत्तर भारत से आए हुए कर्मचारी की. उसने कहा वो सारे जो है ना वो मुसलमान है, उत्तर भारत से आए हुए बाल काटने वाले कर्मचारी, तो पुणे में मजबूरी होती है, पहचान नहीं होती है, यहाँ ऐसे दूसरों को नहीं स्वीकार किया जाता, यहाँ तो अपने ही लोग काम करते हैं. वो नाई जिसकी हिंदू धर्म की परंपरा में, हिंदू धर्म परंपरा ने उस नाई को क्या स्थान दिया है, हिंदू धर्म परंपरा उस नाई को क्या मानती है, उसको ऐसा लगता है कि मुसलमान जो है वो दूसरे है, वो पुणे के लोग गलती से कबूल करते हैं, हमारे लोग नहीं कबूल करते. यहाँ तक जो जहर पहुंचा है और उसको हम कैसे उसका मुकाबला करें. हा जो काळ आहे ना, संपूर्ण हा काळ शब्दांचे अर्थ हरवत चाललेले आहेत, शब्दांचे अर्थ हरवत चाललेले आहेत, संकल्पनाच्या बाबतीत भ्रमित केलं गेलं. योगेंद्र भाई ने जो कहा कि सब लोग डेमोक्रेसी की बात करते हैं, लोकशाही मान्य नाही असं कुणीच म्हणत नाहीये, सगळ्यांना लोकशाही मान्य आहे, परंतु त्या लोकशाहीचा अर्थ काय? आणि आता लोकसभेच्या निवडणुकानंतर संविधान मान्य आहे असं पण सगळेच म्हणायला लागले, सगळ्यांना संविधान मान्य आहे. म्हणजे संविधान काय आहे या सगळ्या त्याच्याबद्दलचं भ्रमित करण्याचं काम इथून पुढच्या काळात होणार आहे. त्यामुळे शब्दांचे अर्थ हरवत चाललेले आहेत. हे आव्हान जर आपल्याला पेलायचं असेल तर साने गुरुजींनी धर्माच्या संदर्भामध्ये काय भूमिका घेतली ते मी खूप थोडक्यात, मी पटकन आवरतो. ज्या ज्या महामानवांनी या देशामध्ये जनसंघटन बांधण्याचं काम केलेलं आहे त्या महामानवांनी धर्म नाकारण्याची भूमिका न घेता विधायक धर्माचा अर्थ प्रसारित करण्याची भूमिका घेतली. मग ते महात्मा गांधी असोत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असोत, संत तुकाराम असोत किंवा बाबासाहेब आंबेडकर असोत, धर्म ज्यांना जनसंघटन उभं करायचं आहे, ज्यांना मासेसोबत काम करायचं आहे, त्यांनी धर्म नाकारण्याची भूमिका न घेता धर्माचा एक विधायक अर्थ आपल्या पद्धतीनं मांडून सांगितलं. आणि ते काम किती खतरनाक असू शकतं हे गांधीजींच्या हत्येमुळे आपण लक्षात घ्या. मी हिंदू आहे असं अभिमानानं सांगणारे गांधीजी त्यांची हत्या स्वतःला हिंदू मानणारा एक नकली हिंदू करतो, याचा अर्थ गांधीजी हिंदू धर्माच्या नावानं जे सांगत होते ते तितकं खतरनाक होतं की त्यांचे परंपरागत सगळे हितसंबंध धोक्यात आणणार होतं. मला स्वतःला असं वाटतं की साने गुरुजींचं सगळं साहित्य जर वाचलं तर धर्म ही मानवी मनाची गरज आहे. संपूर्णपणे अनिश्चिततेच्या भोवऱ्यामध्ये सापडलेलं जे व्यक्तिगत जीवन आहे, संपूर्णपणे ज्या असुरक्षिततेच्या भोवऱ्यामध्ये सापडलेलं व्यक्तिगत जीवन आहे, अशा सगळ्या जीवांची धर्म ही जर गरज असेल तर तो विधायक धर्म कोणता, त्या विधायक धर्माचं नेमकं प्रारूप काय, या भूमिका घेऊनच आपल्याला पुढे जावं लागेल. जे साने गुरुजी, महात्मा गांधी सगळ्यांनी केले आणि ज्याची एक अतिशय समृद्ध परंपरा की विधायक धर्म कोणता सांगण्याची आपल्या जवळ आहे, ते गौतम बुद्धांच्या पासून ते थेट बसवण्णापर्यंत, संत तुकारामांच्यापर्यंत ही जी भारतीय प्रबोधन परंपरा आहे. हां, युरोपमधल्या रेनेसान्सचे संदर्भ आपल्याला पटापट आठवतात, परंतु भारतीय प्रबोधन परंपरा जी आहे या भारतीय प्रबोधन परंपरेच्या बुद्ध, बसवण्णा, तुकाराम, सोयराबाई आणि मग तीच लाईन पुढे महात्मा फुलेंच्या पेने येते. या लाईनमधला विधायक धर्माचा अर्थ सांगून आपल्याला पुढे जावं लागेल. मित्र, दुसरा या सगळ्यातला मुद्दा जो आहे की हे जे धर्माच्या अनुषंगानं सगळं विष पेरलं जात आहे त्याच्यामध्ये मला सांगा की आजच्या हिंदुत्ववादी शक्तींचं सगळे आर्ग्युमेंट जर तुम्ही तपासले तर मुसलमानांचा मुद्दा जर काही काळ बाजूला ठेवला, मुसलमानांच्या मुद्द्यावरची चर्चा जर काही काळ बाजूला ठेवली तर आजच्या हिंदुत्ववाद्यांच्या आर्ग्युमेंटमध्ये काय होतं सांग? म्हणजे आमचा हिंदू धर्म हा असा आहे, आमचा हिंदू धर्म हा इतका चांगला आहे, अशा अर्थाची मांडणी काय होती? संपूर्ण हिंदुत्ववादाची मांडणी ही मुसलमान द्वेषाच्या भूमिकेवरती आधारलेली आहे. ते तसेच म्हणून आम्ही असे. जे शब्दांचे अर्थ हरवत चाललेत हे जे मी म्हणतो ते नाकारत काहीच नाही, परंतु ते तसेच म्हणून आम्ही असेच, अशा पद्धतीचीच ही भूमिका घेऊन जर पुढे जात असतील तर आपल्याला मग धर्माचा विधायक अर्थ घेऊन ही सगळी बांधणी करत पुढे जावं लागेल. एक मुद्दा जो सतत मला मांडावासा वाटतो की आज ताईंनी अगदी शेवटी शेवटी उपभोगवादाचा, कंझ्युमरिझमचा उल्लेख केला आणि सादगी, स्वावलंबन याच्याविषयी आपण सगळे बोलतो, बोलायला पाहिजेच, पण एक पेच आपल्यासमोर आहे त्या बाबतीमध्ये. जसं अमेरिकेच्या बरोबर भारत जेव्हा भांडतो की अमेरिकेनं ग्लोबल वॉर्मिंगमध्ये किती भर घातली त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला शिकवू नका, तेव्हा त्याच भारताचं नेतृत्व जेव्हा भारतामध्ये येतं तेव्हा भारतात तो एक भारत म्हणून एक राहत नाही. ग्लोबल वॉर्मिंगमध्ये शहरामध्ये सुखवस्तू जीवन जगणाऱ्यांनी किती भर घातली आणि गेले अनेक वर्ष शेती करत असताना अतिशय साधं जीवन जगणाऱ्या शेतकऱ्यांनी किती भर घातली. त्याच्यामुळं कंझ्युमरिझमचा मुद्दा अंतिमतः सगळ्यांच्यासाठीच नुकसानकारक जरी असला, साधकीचा मुद्दा पुढे जाण्यासाठी आवश्यक जरी असला तरी या भारतामध्ये जे दोन भारत आहेत त्या दोन भारतांच्यासाठी हा मुद्दा वेगळ्या पद्धतीनं मांडावा लागेल. वस्तीत गेलं तर त्या पद्धतीचे चॅलेंजेस आपल्यासमोर मांडले जातात आणि म्हणून नव्या सेटअपमध्ये ज्यांना पुढे जाण्याची आस लागलेली आहे, नव्या सेटअपमध्ये म्हणजे भांडवली जगामध्ये, त्या भांडवली जगामध्ये ज्यांना पुढे जाण्याची आस लागलेली, जे परंपरा आणि अनेक वर्षापासून अतिशय गरिबीमध्ये जातीच्या मुळं, खेडेगावात राहण्यामुळं, आदिवासी भागात राहण्यामुळे आहेत, त्यांच्यासमोर या सगळ्या कंझ्युमरिझमची मांडणी कोणत्या पद्धतीनं करायची त्याचंही एक सूत्र आपल्याला ठरवावं लागणार आहे. ते एकच सूत्र दोन्ही भारतातल्या लोकांना लागू होणार नाही, अन्यथा भारत अमेरिकेला जो प्रश्न विचारतो तोच प्रश्न मला समोरच्या वस्तीतला माणूसही विचारू शकतो की पर्यावरणाच्या प्रश्नावरची उत्तरं काढताना तू आणि मी एका जागेवर नाहीत. ही मांडणी आपल्याला करूनच लोकतांत्रिक समाजवादाचं वाहन आपल्याला पुढे घेऊन जावं लागेल. मित्रांनो, खूप मुद्दे आहेत, परंतु मीच अध्यक्ष होतो आणि मीच माझ्यासाठी जो वेळ ठरवलेला आहे तो संपत आलेला आहे आणि मी नाही वेळ ओलांडणार. पण साने गुरुजी 125च्या निमित्तानं जवळपास 82 संघटना एकत्र आल्या. या 82 संघटनांच्यापैकी अनेक संघटनांनी कार्यक्रम केले. काल रात्री जी इथं बैठक झाली त्या बैठकीमध्ये अनेकांनी ही भावना व्यक्त केली की हे काम पुढं चालू राहिलं पाहिजे, हे पुढं गेलं पाहिजे, हे दीर्घकालीन काम व्हायला पाहिजे. पण अर्थातच आता इथं बसले असताना मी ताईंशी बोलत होतो की दीर्घकालीन काम आपल्याला जे करायचे ते कुणाही एका व्यक्तीच्या नावानं करून पुढं जाणार नाही. साने गुरुजींच्या बद्दल आपल्या मनात किती आस्था आहे, आदर आहे, प्रेमभाव आहे, तो काय आपण एकमेकाला कोणाला सांगण्याची गरज नाही. पण जर दीर्घकालीन कामाची आखणी करायची असेल तर मग आपल्याला जे प्रेम आपल्याला वस्तीत साने गुरुजींच्या नावाने मिळालं, जी अनुकूलता आपल्याला साने गुरुजींच्या नावानं महाविद्यालयांच्या मध्ये मिळाली, जी अनुकूलता किंवा हे स्वीकारार्हता साने गुरुजींच्या नावामुळे ठिकठिकाणी मिळाली, हे प्रेम, ही अनुकूलता, ही स्वीकारार्हता संविधानाच्या नावानं आपल्याला मिळू शकते. आणि म्हणून पुढचं जे काम आपल्याला करायचं आहे ते संविधानिक मूल्यांच्या नावानं सगळ्यांनी एकत्रित येऊन जर केलं तर ते काम आपण निश्चितपणे पुढे घेऊन जाऊ शकू. खूप बोलायचं होतं मला खरं म्हणजे या सगळ्या ही वाहक शक्ती पुढे घेऊन जाण्यासाठी आपल्याला काय काय करणं गरजेचं आहे, परंतु मी वेळेच्या अभावी माझा पहिला मुद्दा आणून समापन करतो की लोकशाही समाजवादाला पुढं घेऊन जाणारी जी वाहक शक्ती आहे ती इथून पुढच्या काळात आपल्या जनसंघटनाच असणार आहे आणि त्या जनसंघटनांच्या मधली सर्वात महत्त्वाची जनसंघटना आहे ती आपलं राष्ट्रसेवा दल. आणि म्हणून योगेंद्र भाई और लीला जी, आप सबको मैं बताना चाहूँगा कि इस साने गुरुजी 125 को लेकर जितनी भी सारे बैठकें हुई है, उस बैठक में ये तय हुआ है कि साने गुरुजी 125 को लेकर दिसंबर 2024 में हम सब इकट्ठा हुए, दिसंबर 2025 में भी हम सबको इकट्ठा होना है, लेकिन वो हमें राष्ट्र सेवा दल के दल दिन के लिए इकट्ठा होना है. राष्ट्र सेवा दल के दल दिन के लिए हम सब इकट्ठा होंगे. उसका कार्यक्रम सब राष्ट्र सेवा दल के जो भी निर्णय प्रक्रिया होगी वहां से आएगा, राष्ट्र सेवा दल का नेतृत्व देगा. तो जनसंगठनों में सबसे बड़ा जनसंगठन जो है अपना राष्ट्र सेवा दल है. और राष्ट्र सेवा दल के माध्यम से युवाओं में, बच्चों में ये लोकतांत्रिक विचार, संवैधानिक मूल्यों का विचार की पेरणी, मराठीमध्ये की पेरणी करणारं एक जी ताकद आपण सगळे वाढवूया, सेवा दलाला ताकद देऊया, पण सेवा दल वाढवलं पाहिजे. आणि मग सेवा दलाच्या अवतीभोवती जे आपले आधीपासूनचे जनसंघटन आहेत, विस्थापितांचे जनसंघटन आहेत, शेतकऱ्यांचे जनसंघटन आहेत, कष्टकऱ्यांचे जनसंघटन आहेत, बाबा आले होते आज आणि इतर अनेक जगदीश कार्यालय बसलेले आहेत, ही जनसंघटन आपापसातला भ्रातृभाव वाढवत, आपापसातला भगिनीभाव वाढवत, प्रेमभाव वाढवत हे जनसंघटनांचं एक नेटवर्क राष्ट्रसेवा दलाच्या अवतीभोवती कसं उभं राहील अशा पद्धतीची वाटचाल करता येऊ शकते. कारण मी जे मिच्छामी दुक्कडम आणि thanks गिव्हिंगचं म्हणलो, ही भावना मला कार्यकर्त्यांच्या मध्येच दिसते. आव्हानाची जाणीव कार्यकर्त्यांना झालेली आहे आणि त्याच्यामुळे आपण हातात हात घालून आपलं हत्यार जनसंघटना हेच आहे आणि त्या जनसंघटना अधिक मजबूत, अधिक धारदार, अधिक ताकदवान करण्याच्या दिशेनं आपण वाटचाल करत जाऊ. मला असं वाटतं की साने गुरुजी 125च्या निमित्तानं हाच आपण संकल्प करून जाऊया. पण राष्ट्रीय अध्यक्षांनी जे 3-4 मिनिटाचं निवेदन पाठवले ते माईकवरून पोहोचतंय का ते मी बघतो, प्रयत्न करतो.
Sir mobile.
आप सभी को जिंदाबाद।
हे मोबाईलमध्ये
साने गुरुजी ने लोकतांत्रिक समाजवाद की भूमिका को आम लोगों में जिस खूबी से पहुंचाया अपने जीवन काल में, वो एक हमारे लिए मिसाल है। और उसी मिसाल को हम आज की दुनिया में, आज के समय में कैसे आगे ले जा पाएंगे, यही हमारे लिए सही चुनौती है। आज सिर्फ भारत ही नहीं बल्कि पूरी दुनिया एक संक्रमण से गुजर रही है। संकीर्ण तथा बहुसंख्यक राष्ट्रवाद दुनिया के अलग अलग हिस्सों में उभरता नजर आ रहा है और यह ताकतें सत्ता में भी नजर आती दिखाई दे रही है। किसी छोटे समुदाय को लक्ष्य बनाकर यही बहुसंख्यकवादी ताकतें अपना हिंसक एजेंडा लेकर चलती दिखाई देती है। ग्लोबलाइजेशन का दौर है और आर्थिक नीतियां और उनका प्रभाव एक गंभीर परिणाम लेकर आगे बढ़ रहा है। यह नीतियां और संकीर्ण राष्ट्रवाद का पक्ष लेने वाली ताकतों का एक गठबंधन दिखता नजर आ रहा है। 1990 के दशक के बाद खासकर 21वीं सदी में तकनीकी बदलाव का भी गहरा प्रभाव है और उसके चलते उत्पादन की प्रक्रिया में आमूलाग्र बदलाव आया है। एक तरफ इस तकनीकी बदलाव ने दुनिया को जोड़ दिया है और दूसरी ओर इस बदलाव का सबसे ज्यादा इस्तेमाल यही संकीर्ण ताकतें अपना एजेंडा आगे लाने में बड़े प्रभाव से करती नजर आती है। संकीर्णता, विषमता को बढ़ावा देने वाली आर्थिक नीतियां और नए तकनीकी बदलाव का प्रभाव से इस्तेमाल करती ताकतें, इनका अजीब गठबंधन हमें भारत में भी देखने मिला है। पिछला पूरा दशक इसका गवाह है। इस गठबंधन का गहरा असर हमारे संवैधानिक संस्थाओं पर पड़ा है और भारत के लिए यह सबसे बड़ा खतरा है। सामाजिक और आर्थिक न्याय की लड़ाई लड़ने वाली सभी ताकतों के सामने यह सबसे बड़ी चुनौती है। इस परिप्रेक्ष्य में लोकतांत्रिक समाजवाद की हम सभी को गंभीरता से नई सोच, नई परिभाषा बनानी होगी। आज बेरोजगारी चरम सीमा पर है। आर्थिक क्षेत्र में जो इनफॉर्मल सेक्टर है, जो सबसे ज्यादा रोजगार निर्माण करता है, लेकिन वह कठिन समय से गुजर रहा है। संपत्ति और संसाधनों का तेजी से केंद्रीकरण हो रहा है। तकनीकी बदलाव और आर्थिक नीतियों के चलते देश में एक नया मध्यम वर्ग निर्माण हुआ है, जो प्रागतिक लोकतांत्रिक ताकतों के साथ नहीं है। हमें उसे अपनी ओर लाने के लिए अपनी परिभाषा बदलनी होगी। वंचित समाज और इस नए मध्यम वर्ग को लोकतांत्रिक समाजवाद का आधार बनाना होगा, तभी सामाजिक न्याय और आर्थिक विकास का सपना हम साकार कर सकेंगे। मेरा अनुरोध है कि आने वाले समय में हम सभी को इस दिशा में पहल करनी होगी। जिंदाबाद।
फारच सटीक, अगदी थोडक्यात पण सटीक निवेदन आहे अध्यक्षांचं. मी म्हणेल अभिमान भारताचा, आपण मला साथ द्या, सन्मान संविधानाचा. अभिमान भारताचा, हात उंचावून जोरदार, अभिमान भारताचा, अभिमान भारताचा. धन्यवाद.